Kolhapur मध्ये कलाप्रेम अजूनही जिवंत आहे, पण इथं फक्त कला पाहणारी, कला ऐकणारी, कला सांगणारी माणसं नाहीयेत, तर ती कला जगणारी माणसं आहेत.
पण त्याने कुणाची कॉपी न करता आपल्या बुद्धीनं जे आपल्याला दिसतं ते कसं मांडायचं हे ठरवलं.
हम्म. हम्म. हम्म.
गाण्याची आवड होती, नाटकांची आवड होती, त्यामुळे त्यांनी गाणं, नाटक, चित्रपट हे सगळं त्या काळात इतकं बघितलं होतं आणि ते सांगायला लागले आम्हाला की थक्क होऊन आम्ही ऐकत बसत होतो.
हम्म. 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 हम्म.
मी काढलेला चित्रपट आहे तो तुम्ही दोन वेळेला बघा.
हा. हा.
एकदा साऊंड टोटल ऑफ करायचा आणि सबंध चित्र बघून जर तुम्हाला त्याचा आशय समजला तर तुम्हाला चित्रपट तुमच्यापर्यंत पोहोचला.
हा. हा.
म्हणजे पहिल्यांदा तुम्ही फक्त साऊंड ट्रॅक ऐकायचा, समोर काही पिक्चर ठेवायचं नाही.
हा. हा.
आणि त्या संवादावरून सुद्धा जर तुमच्यापर्यंत तो चित्रपट माझ्या आशयाचा पोहोचला तर दोन्ही अर्थानं तो यशस्वी झाला.
हम्म. हम्म.
कसं बोलायचं हे जो तो ठरवायचा.
हम्म. हम्म.
आपण अंडरटोन मध्ये काम करायचं का ओव्हर ऍक्टिंग मध्ये करायचं, नाही, दोन्ही ह्याच्यामध्ये ज्यांनी परिणाम साधला असे नाटकात पण कामं केली, चित्रपटामध्ये पण कामं केली आणि दोन्हीकडे तेवढेच यशस्वी झाले.
हम्म.